आमदार हितेंद्र ठाकूर आज ऊर्जामंत्र्यांची घेणार भेट. शिष्टमंडळात उद्योग व रहिवासी घटकाचे प्रतिनिधी असणार. वसई विरार भागात मागील काही काळापासून विजेची समस्या गहन होत आहे. वारंवार दीर्घ काळासाठी वीज खंडित होण्याच्या प्रकाराचा सर्वसामान्य नागरिक, विशेषतः गृहिणी, व्यापारी, उद्योजक यांच्यासह समाजातील सर्वच घटकांना मोठा फटका बसत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी उद्या शुक्रवार पाच जुलै रोजी वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर, आमदार राजेश पाटील शिष्टमंडळासह राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांची दुपारी दोन वाजता मंत्रालयात भेट घेणार आहेत. यावेळी महावितरण व महापारेषणचे मुख्य अधिकारी, उद्योग प्रतिनिधी, रहिवासी घटकाचे प्रतिनिधी उपस्थित राहणार आहेत. वसई विरार भागातील वीज समस्या या भागातील सर्व घटकासाठी अत्यंत त्रासदायक ठरत आहे. खंडित वीज पुरवठ्यामुळे वसई विरार भागातील कारखानदारी अडचणीत आल्याची स्थिती आहे. अनेक उद्योग वीज समस्येमुळे नजीकच्या गुजरात राज्यात स्थलांतर करण्याच्या विचारात आहे. वसई तालुक्यातील विविध लघु व मध्यम उद्योगांमुळे या भागातील सुमारे पाच लाख लोकांना रोजगाराची संधी उपलब्ध झाली आहे. उद्योगांनी स्थलांतर केल्यास बेरोजगारीचा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. रहिवासी वर्ग देखील वीज समस्येमुळे त्राही त्राही झाल्याची स्थिती आहे. गृहिणी, विद्यार्थी वर्ग खंडित वीज पुरवठ्यामुळे त्रस्त आहेत. व्यापारी वर्ग देखील या वीज समस्येमुळे ग्रासला आहे. या सर्व घटकांची अडचण लक्षात घेऊन वसईचे आमदार हितेंद्र ठाकूर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जामंत्री यांना महावितरण, महापारेषणच्या मुख्य अधिकाऱ्यांसह उद्योग व रहिवाशांच्या प्रतिनिधींची संयुक्त बैठक घेण्याची विनंती केली होती. या अनुषंगाने उद्या पाच जुलै रोजी मंत्रालयात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात वसई विरार भागातील वीज समस्येच्या अनुषंगाने महत्त्वपूर्ण बैठक होणार आहे.